ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मंत्री धनंजय मुंडे व आमदार सुरेश धस यांच्या भेटीनंतर पहा रोखठोकपणे काय म्हणाले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे, कारण बीड जिल्ह्यातील विविध प्रकरणामध्ये गंभीर आरोप करत आवाज उठवणारे भाजपचे आमदार सुरेश धस यांनी थेट अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे यांची भेट घेतल्यामुळे राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारलं असता या भेटीसंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रोखठोक वक्तव्य केलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणाले मुख्यमंत्री फडणवीस.
सुरेश धस यांनी ज्या प्रकारे या संपूर्ण प्रकरणामध्ये खंबीर भूमिका घेतलेली आहे ती सर्वांनी बघितलेली आहे. पण ही खंबीर भूमिका घेत असताना त्या माध्यमातनं संवादच तोडून टाकायचा अशा प्रकारचं करण्याची आवश्यकता नाही आहे. शेवटी धनंजय मुंडे हे देखील राज्याचे मंत्री आहेत. एखादा आमदार एखाद्या मंत्र्याला भेटला तर त्यांनी कुठलाही फरक पडत नाही. शेवटी सुरेश धसांनी देखील हे सांगितलेलं आहे की भेट घेतली तरी हेतू एकच आहे की कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणी सरपंच देशमुख यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे हा हेतू घेऊन ते काम करतायत. आता काही लोकांना ते पुढाकार का घेतायत यामुळे पोटात दुखतंय, त्यामुळे ते टीका करतात.
दोन तास.
बीड जिल्ह्यातील मसाजोग गाव सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यातील इतर प्रकरणे समोर आणत यावर आवाज उठवणारे भाजपचे आमदार सुरेश धस यांनी अचानकपणे राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे यांची भेट घेतली. यामुळे राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली असतानाच या संदर्भात स्वतः सुरेश धस यांनी देखील माहिती दिलेली आहे. मात्र यावर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारलं असता त्यांनी देखील रोखठोकपणे वक्तव्य केलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.